मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात काय झालं आपण ते जाणून घेऊया. त्यापूर्वी आपण काल बघितलं होतं की सौमित्रने त्या मनोहर नावाच्या माणसाची साक्ष खोटी होती हे कोर्टात सिद्ध केलं आणि आज तो माणूस खरं खरं सांगतो की मला कोणाच तरी बाईचा फोन आला होता आणि माझ्या अकाउंटला त्यांनी दहा हजार रुपये टाकले आणि मला असं बोलायला सांगितलं, त्यानुसार मी बोललो, मला माफ करा. मग मात्र सौमित्र म्हणतो की ह्या या घटनेमागे कोणती स्त्री आहे मला माहिती आहे, म्हणून तो ऐश्वर्याला कोर्ट कोर्टामध्ये म्हणजे कटघरामध्ये बोलवण्याची परवानगी मागतो. मात्र त्याच वेळेस ऐश्वर्याचा वकील म्हणतो की ऑब्जेक्शन मिलॉर्ड, या सगळ्या केसशी माझं अशील ऐश्वर्या यांचा काही संबंध नाही आहे. मात्र सौमित्र म्हणतो मला फक्त त्यांचा संबंध नाही हे मी कुठं म्हटलं, मला फक्त त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घ्यायच्यात म्हणून मी त्यांना कटघरात बोलवतो. मग कोर्ट परवानगी देतं. मग कोर्टात कटघरामध्ये ऐश्वर्या आल्यानंतर मात्र सौमित्र तुमचं म्हणजे तिचं नाव, तिचा रणधीर घराशी संबंध काय, सध्या कुठे राहते असे असे प्रश्न विचारतो. पुन्हा तिचा वकील ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो ही कोर्टाची फक्त दिशाभूल चालली आहे, या सगळ्या प्रश्नांचा आणि केसचा काही संबंध नाही आहे. मात्र सौमित्र म्हणतो मी सुद्धा त्या घरामध्ये राहतो आणि मला माहिती आहे ही बाई किती चॅप्टर आहे. मग मात्र तिचा वकील पुन्हा म्हणतो म्हणजे हे सगळं पर्सनल चाललंय तर, म्हणजे केस राहिली बाजूला आणि सगळ्यांचं पर्सनल भांडणं कोर्टामध्ये आणतायत, याने फक्त कोर्टाचा वेळ वाया जाईल. मात्र सौमित्र म्हणतो याने कोर्टाचा वेळ वाया जाणार नाही, तर मी हे सिद्ध करायचा प्रयत्न करतोय की या बाईचा इत इतिहास किती खराब आहे आणि ही कोणाला त्रास देण्यासाठी कितल्या कितव्या किती खालच्या थराला जाऊ शकताय. मग मात्र ऐश्वर्याला चॅलेंजेस करते सौमित्राला की माझा या केसशी काही संबंध नाही आणि तू केसशी संबंध आहे हे प्रूव्ह करून दाखव. तो म्हणतो ठीक आहे, थोडा वेळ दे मला, मी तुझा सगळा खोटारडेपणा कोर्टासमोर आणतो. मग सौमित्र जातो जानकीकडे आणि तिला म्हणतो त्या रात्री काय काय झालं होतं हे कोर्टाला तुम्ही सांगा. मात्र जानकी म्हणते मी सगळं सांगते, पण त्या अगोदर माझी कोर्टाला विनंती आहे की मलासुद्धा ऐश्वर्याला प्रश्न विचारायची परवानगी पाहिजे. मात्र ऐश्वर्याचा वकील पुन्हा म्हणतो असे प्रश्न विचारायची परवानगी आपण आरोपीला देऊ शकत नाही, हवं तर त्यांच्या वकिलांनी प्रश्न विचारावे. मात्र जानकी म्हणते या प्रश्नाने सगळं सत्य समोर येईल म्हणून मला विशेष परवानगी पाहिजे. मग कोर्ट तसं परवानगी पण देतं. मग जानकी सांगते त्या रात्री काय काय घडलं होतं ते. ती म्हणते माझ्या घराबाहेर कोणती चिठ्ठी टाकली होती आणि त्यात लिहिलं होतं की मी तुझी आई आहे, मंदिरात येऊन मला भेट. मी त्यानुसार तिथे गेले, तिथे आधीच एक एका बाईच्या वेशामध्ये एक माणूस होता आणि त्याने माझ्यावर हल्ला केला आणि त्यावेळेस माझी आई तिथे आली आणि तिने त्या माणसाला बेशुद्ध कर बेशुद्ध करून माझा जीव वाचवला आणि त्यावेळेस तिने मंदिरातले पोहे मला खाऊ घातले. पण मला त्यावेळेस हे ठाऊक नव्हतं की त्या मंदिरातल्या पोह्यांमध्ये आधीच ऐश्वर्याने बेशुद्ध करायचे औषध टाकलं आहे. म्हणजे ते पोहे खाल्ल्यानंतर मी बेशुद्ध झाले आणि ऐश्वर्याने त्यावेळेस माझ्या आईला किडनॅप केलं. मात्र ऐश्वर्या म्हणते असं काही घडलेलं नाही आहे, मी मंदिरात यायचा संबंधच नाही तिथे, मी घरी पण नव्हते, तू काहीही बोलतेस. मग जानकी म्हणते ठीक आहे ऐश्वर्या, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का तू त्या औष त्या पोह्यांमध्ये औषध टाकलंच नव्हतं?
ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मी काय केलं नाही असं, तू काही खोटं बोलते. मात्र जानकी पुन्हा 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 तीच गोष्ट बोलते आणि नेमकी इथे ऐश्वर्या तिच्या जाळ्यात अडकते. ती म्हणते मी किती वेळा सांगितलं की मी असं काही केलं नाही आणि मुळात त्या दिवशी पोहे नव्हते, त्या दिवशी शिरा होता शिरा. असं म्हटल्यानंतर सौमित्र म्हणतो that's all my lord, that's all my lord, सगळं सत्य सगळं समोर आलंय. मात्र तरीसुद्धा ऐश्वर्याचा वकील म्हणतो आता पहिल्या श्रावणी सोमवारला शिरा असतो हे कॉमन सेन्स आहे, याच्यावरून काही सिद्ध होत नाही की हा गुन्हा ऐश्वर्यांनी केलाय म्हणून. मात्र मित्रांनो इथे आजचा हा भाग संपतोय. येणाऱ्या उद्याच्या भागामध्ये मात्र ऐश्वर्या आता सौमित्राकडचे पुरावे हस्तगत करण्यासाठी अवंतिकेला किडनॅप करताय. बघूया पुढे काय होतं ते. पण पुढचा भाग जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात.